श्री हनुमान चरणी मी दंडवत करतो, नमन करतो. आलेल्या सर्व स्वाभिमानी आणि निष्ठावान कार्यकर्त्यांना मी मानाचा मुजरा करतो. नाही चिरा नाही पंथी, नाही चिरा नाही पंथी, हे सागरा कर आमच्या मनांची जुळते. दुभंगल्या मनांना एकत्र आणण्यासाठी आज खऱ्या अर्थाने पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवार खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली कनेरी मारुतीच्या दर्शनाला आणि प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी आल्या आल्या माझ्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा मी मनापासून सन्मान करतो. मित्रांनो, ही निवडणूक लोकसभेची आहे. ही निवडणूक तुमच्या माझ्या आत्मसन्मानाची आहे. ही निवडणूक तुमच्या माझ्या प्रपंचाची आहे. ही निवडणूक तुमच्या माझ्या अस्मितेची, तुमच्या माझ्या स्वाभिमानाची आणि तुमच्या माझ्या महाराष्ट्राची आहे. मित्रांनो, अरे गोली चले बारूद चले फट जाए अगर बम, अरे गोली चले बारूद चले फट जाए अगर बम, अरे दुनिया वालों से दिखला देंगे कि शरद पवार साहेब नहीं किसी से कम, नहीं किसी से कम. अरे माशानं सागर भर पाणी प्यावा, माशानं सागर भर पाणी प्यावा असा काळ उजाडला होता वेडा. शिव शाहू फुले आंबेडकरांनी तुझ्या नसत्या तोडल्या गुलामगिरीच्या बेड्या, गुलामगिरीच्या बेड्या. अरे गुलामाला गुलामाची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठत नाही आणि त्या बंडाची सुरुवात बारामती लोकसभा मतदारसंघातून करायची म्हणून आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. मित्रांनो, माझी आपल्याला नम्र विनंती आहे की आपण पाहिलं असेल की आंतरवाली सराटीमध्ये एक तरुण योद्धा आरक्षणाच्या मुद्द्यावर बसला होता. होय, बसला होता. काय चूक होते? आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर बसल्यानंतर तिथं माझ्या आया बहिणीवर लाठीचार्ज झाला, रक्तबंबाळ केला. तुमचा आत्मसन्मान कधी जागृत होणार, कधी तुम्ही विचार करणार नाही का? त्यावेळेस राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसने एस पी ला सांगितलं हे आंदोलन मोडीस काढ, काढायचा प्रयत्न केला, पण पडलेली ठिणगी ती देशाच्या इतिहासामध्ये वनवा झाली याचा आपण देखील साक्षीदार. मराठा, ओबीसी, धनगर, आदिवासी हा वाद लावण्याचं काम कोणी केलं असेल तर या मूर्ख भाजप सरकारने केले आणि ते भाजप सरकार आपल्या सगळ्याला संपवायचंय म्हणून आज कनेरी आणि काटेवाडी परिसरामध्ये देवस्थानच्या समोर आपल्याला तुम्ही विचार केला पाहिजे मित्रांनो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला नामांतराचा प्रश्न आला. महाराष्ट्राचे ठिणगे वालचंदनगर शहरामध्ये आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पडले. त्याचा वनवा असा झाला, सत्ता गेली तर भेटेल, मी सत्तेला लाथ मारेल, पण महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देणार हा इतिहास करण्याची कोणी केलं असेल तर आदरणीय पवार साहेबांनी केलं, म्हणून खासदार केला खासदार सौ सुप्रिया सुळे यांच्या पाठीशी उभा राहायचं. मित्रांनो, मी आवर्जून एका गोष्टीचा आपल्यासाठी उल्लेख करतोय की श्रीनिवास बापू असतील, राजेंद्र दादा पवार असतील, शर्मिला वहिनी असतील, सुनंदा वहिनी असेल, यांचं मनापासून या गोष्टीसाठी आपण आभार मानलं पाहिजे की संकटामध्ये, संकटाच्या काळामध्ये जो माणूस पाठीशी उभा राहतो त्यांना फक्त पवार कुटुंब म्हणतात आणि हे एक संघ कुटुंब ठेवण्याचं या गड्यांनी पुण्य आहे, याचा आदर्श आपल्या सगळ्यांना आहे, म्हणून आजच्या निमित्ताने या सभेचं आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, बारामती लोकसभा मतदारसंघ असेल त्या मतदारसंघामध्ये आदरणीय सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली संविधान स्तंभाची उभारणी केली. याचा अर्थ बहुजन समाजाच्या बौद्ध, मातंग, होळी, काळी, साळी, कुणबी, मराठा, धनगर, ओबीसी, लिंगायत, महारमान, चांभार, होळी, पारधी, घिसाडी, कैकाडी, ढोर, गोसाडी या सगळ्या जातीच्या लोकांनी विचार केला पाहिजे की ही लोकशाही टिकली पाहिजे आणि लोकशाही टिकवण्याचं काम कोण करताय तर आदरणीय पवार साहेब, सुप्रिया आणि पवार फॅमिली करताय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार हा पवार साहेबांचा विचार, पवार साहेब जे बांधतात ते धोरण, पवार साहेब जे बांधतात ते धोरण ही निश्चितपणे आपल्या सगळ्यांना घेणं काळाची गरज आहे. घराघरामध्ये आणि माणसाच्या मनामनामध्ये पवार साहेब हृदयामध्ये आहेत आणि डोळ्यासमोर त्यांच्या जा आणि घराच्या भिंतीवर लिहून ठेव, मला या देशाची शासनकर्ती बना जमात बनायचंय, पण मी यापुढे जाऊन तुम्हाला सांगतोय, जा आणि घराच्या भिंतीवर लिहून ठेव, उद्याच्या सात तारखेला मला तुतारी समोरचं बटन दाबायचं नाही, सुप्रियाताईंना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे. आदरणीय साहेबांचं मानावं एवढं उपकार आपल्यावर आहे मित्रांनो, होय आपल्या साहेबांचे उपकार आहेत. अरे सकाळी जर गारपीट झालं, बोरी असेल, इंदापूर तालुका असेल, सुपा या परिसरामध्ये असेल, कोण फिरतंय सकाळी सहा वाजता? अरे पाहिल्यानंतर साहेबांच्या पायाला जखमा आहे, बोलताना तुम्हाला साहेबांना काय त्रास होतोय, वेदना किती होत आहे, वयाच्या छप्पन एक्क्याऐंशी वर्षे हा योद्धा आपल्यासाठी पळतोय. होय होय, हे का तुम्ही विसरून चाललाय? कशासाठी लोकांचं ऐकताय? का लोकांचं ऐकून तुम्ही भीतामध्ये भीती घेण्याचा प्रयत्न करताय? अरे ज्यावेळेस दमदाटीचं राजकारण इंदापूर बारामतीमध्ये चालत होता त्यावेळेस दोन योद्धा दोन योद्धे असे होते की त्या योद्ध्यांचं नाव होतं, त्यांना संघर्ष होता, संघर्ष पुत्र म्हणून ज्याच्याकडे म्हटलं तसं कर्जतचा आमदार रोहित दादा पवार आणि तरुण तरुणांचा, युवकांचा अनंत आशाचा एकच तारा युगेंद्र दादा, युगेंद्र दादा या दोघांनी नेतृत्वाला सांगितलं, आणि दम द्यायचा असेल तर आम्हा दोघांना द्या, अंगावर यायचं असेल तर तुम्हाला शिंगाव घेतल्याशिवाय राहणार नाही. हे अशी दोन माणसं आपल्या वंजळे पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या नेतृत्वाला दिले, त्यांचं मनापासून आभार मानलं पाहिजे. मित्रांनो, शौर्य फाउंडेशन असेल, बारामती ॲग्रोच्या माध्यमातून असेल, इंदापूर तालुक्यामध्ये चौदाशे विहिरी आणि वडाखोलीकरणाची कामं कोणी केली? शौर्य फाउंडेशनने केली. बारामती ॲग्रोची कामं वडाखोलीकरणाची कोणी केली? तर सुनंदा वहिनी राजूदादांनी केले. अरे मागासवर्गीय बंधूंनो, माझी तुम्हाला हक आहे की तुम्ही एकदा विचार करा की बारामती ॲग्रोच्या माध्यमातून आपल्या शारदा नगरला मागासवर्गीय मुले बहुजन समाजातल्या सगळ्या मुलींसाठी आहे का नाही मोफत पोलीस शिक्षण केंद्र आहे, तिथं मुलींना मोफत शिक्षण दिलं जातं. याचा देखील आपण कुठेतरी विचार करणं काळाची गरज गरज आहे. माझी आपल्याला जाता जाता एकच गोष्ट सांगायची आहे मित्रांनो, की ज्यावेळेस आपण सगळेजण या महाराष्ट्राची जनगणना का होत नाही? कुत्र्याची, मांजराची, डुकराची होते, पण माणसाची जनगणना होत नाही. याचा अर्थ असा आहे, दोन हजार एकोणीस ला सांगितलं होतं की होय आम्ही सत्तेत आल्यावर जनगणना करू. जर जनगणना झाली तर जिसकी जिसकी संख्या भारी, राजापूरकर साहेब तुमचं वाक्य आहे की ओबीसी सेलचे ते प्रदेशाध्यक्ष आहे, जिसकी जिसकी संख्या भारी उतनी उसकी मक्तेदारी, मक्तेमध्ये मक्तेदारीमध्ये आणि सिंहासनावर आणि सत्तेमध्ये तुम्ही जाल. म्हणून हे भाजपचं षडयंत्र आपल्या सगळ्यांना भुलभुलैया करताय. रंगान बिलाची खातावर या देशामधून हात करण्याची वेळ आहे. एक हजार असा सांगतो की आम्हाला संविधान बदलायचंय, आम्हाला चारशे पार करायच्या. होय, तू संविधान बदलाची भाषा करतोय, तुझा भाजप तुझा रंगाबिलामध्ये मोदीच्या या देशामधून हातपार केल्याशिवाय आंबेडकर शिवशाहू आंबेडकरांचा कार्यकर्ता स्वस्त बसणार नाही. हा विचार माझ्या तुमच्या मनामध्ये आहे. माझ्यासाठी एकदा तुम्ही सगळ्यांनी हात वर करा, हात वर करा मित्रांनो, हात वर करा आणि म्हणा माझ्यासोबत रामकृष्ण हरे. तर मी म्हणून वाजवा तुतारी, रामकृष्ण हरे, अरे रामकृष्ण हरे, अरे रामकृष्ण हरे. धन्यवाद मित्रांनो. जय लोकशाही, जय संविधान, जय शरदचंद्र. तुतारी तुतारी तुतारी.